ची गल्ली आहे सिमलाव चाळची आणि हे आत्ता हे माझं घर आहे. हे माझी शिडी आहे वरच्या माळ्यावर जाण्याची. हे वरती घर आहे. हे सर्व ड्रम वगैरे आहेत आणि हे माझं असं घर आहे. हे जुनं घर आहे, पाहू शकता. हे सर्व एकदम साफ खराब झालेलं घर आहे. हे बघा, हे मंडळी, हा दादा आहे, ही घराची मालकीन जेवते.
असं सर्व बाबा तुम्ही नको काढा.
सर्व हे सगळं हे असं घर हे एकदम जुनं घर आहे. एकदम जुन्या घरात एकदम एक खूप कंजेस्टेड आहे असं जुनं घर आहे. आणि आता हा एकदम बंगला टाईप घर बनणार. तर इथं आलोय
माझं तरी बोला काय तरी माझं तरी.
सर्वजण. हा माझा बबलू आहे, बबलू एकदम रॉक स्टार आणि खूप मेहनती पोरगा आहे. हे शिडी आहे, कंजेस्टेड झालेलं आहे सर्व हे. आणि इथे असं हा माझा पंट्या झोपलेला आहे. आणि हे बघा, हे असं आहे. खूप मिस करू आम्ही आता आमच्या घराला. आज रिपेअरिंग सुरू झालेली आहे घराची.
काय झालं बाबा?